शट यार, ससा गेला इथं. मम्मी असतोच ससा नेहमी नाही. तू बघ, तू बघ, कोणी वेगळाच आहे मम्मी, ससा नाही हा. तू घाबरते कशाला, मी आहे ना. तर आजकालची लोक अशी झाली आहेत की कुंडले कुडलेल्या काजू वगैरे काय बघत नाही. काजू दिसली की हात मार. खाली सुकडी पडलेले आहेत, म्हणजे कोण घेऊन नसेल गेला मम्मी, तू उगाच म्हणते कोण घेऊन गेला घेऊन गेला. बघा हे मुद्दा आहे, म्हणजे ते शेवे लावलेत. पण इथून चढण्यापेक्षा ना त्यासाठी पण चढू शकतो आणि इथून पण चढू शकतो स्वतः मी. हे बघा आत्ता पूर्ण एकदम काजू या टोकाला चढलो एकदम शेंड्याला एकदम. या बघा काजू या शेंड्याला मस्त बिया आहेत, बोंड काजू सुकडी पण आहे. मी वरतो बघा, हा सुकट पडला. ओल्या बिया पण बघा आता. कुमला मला माहिती आहेत काय, लहानाचा मोठा इथे गावाला झालोय ना. मम्मी विचारते मला कुमला माहिती आहेत काय. गरकू गरकू गरकूतून येते बघा, गरकूला अडकवले. थांब थांब थांब, गरकू सोडतो. आणि इथे अशा प्रकारे ह्या ह्याला लावले काटकाला, पिशवी सेट केले. आता तुम्हाला दाखवतो बिया कशा काढतो. मला एक अरे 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 पडत, अरे अरे शेंडीत आहे ना मी. हे बघा घडच काढतो, म्हणजे नंतर तुम्हाला दाखवायला बरं पडेल. सो तिच्या आयला, अरे तिच्या आयला पडला बॉन्ड एक. जा कसल्या बिया आहेत या, त्याच्यावरती हे मुंग्या आहेत, त्या मुंग्यांना बोलतो वाघ उंबील. ओके, सो कोकणातल्या सर्व रिअल व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला या. मम्मी मी जर चुकून पडलो तर मला घेऊन जाशील उचलून? ताकद आहे ना तेवढी मम्मी? सुकडी बाई पडलो असतो. या बघा सुकडी, या बघा सुकडी, सुकडी म्हणजे सुकलेले बिया बघा. मग ती फांदी तुटत होती, हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघ कसली पिंजकली फांदी इथून, हे बघा cut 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 झाली हो.
कुठल्या खांदीला जातो कुठं ना मग
माझा वजन किती मम्मी? मग काय माझा वजन वाईच तरी तुला बोलतोय पडलो तर घेऊन जाशील की मम्मी मला.
सांगते. गप, काय पण असं बोलायचं नसतं बावळट.
खूप बिया गावलेत आपल्या. सो आता बघा खजाना, खजाना कोकणचा मेवा. आयला ये बात ये बात ये बात ये बात बाय म्हणजे जसं हे बोंड आहे ना, हे डेट आहे, काय बी काढली मी, डेट बोंड आहे. ते चीक असतो, तो चीक थोडा ना ओढून तुकून द्यायचा आणि त्याच्यानंतर बोंड राहतो ना. हम्म रिलॅक्स रिलॅक्स खतरनाक. ते घडच होता पूर्ण दाखवण्यासाठी काढला होता. ही बोंड आता काढलेत काय काय जी रसरशीत होती, रसरशीत म्हणजे जे खायला मस्त एकदम रस, ज्याच्यामध्ये रस असेल ते, तर ते आम्ही खाल्लेत. तर नमस्कार मित्रांनो, कोकणी म्हारक्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. काही कारणास्तव मी गावी आलोय. कोकणी म्हारक्याला गावी येण्यासाठी कारणं छोटी छोटी कारणंही काफी आहेत. सो आता आम्ही निघालोय मम्मीसोबत बियाना. झोपलो होतो, मम्मी नुसतं सतवून सतवून उठवलंय, बबलू चल चल चल. तिकडे मागे पोरं क्रिकेट खेळतात बघू शकता तुम्ही. आणि मी चाललोय उन्हातून आता बाहेर बियांसाठी. तर बघूया आपल्याला बिया किती भेटतात की नाही भेटतात, कारण की आज रविवार, उद्या सोमवार, दोन दिवस गावी. आणि त्याच्यानंतर मग जेवढ्या बिया भेटतील तेवढ्या सुकून कापून वगैरे मुंबईला घेऊन यायचं आहे. सो बघूया आता आपण आपल्याला किती प्र किती बिया मिळतात त्या.
कंपाऊंड केलेला हाय, तेव्हा लावलाय. तर परवा एकदा गेली होती, रात्री काय बघितलं.
आता मी आणि माझी मम्मी इकडून चाललोय, तिकडून काका घेऊन चाललेत.
आता संध्याकाळी असं आणाय.
तर त्या दोघांचं बोलणं चालू आहे की काय कुठं जाता असा तसा. तर मम्मी आमची सांगते आमचं कंपाऊंड केलेलं आहे, तर आम्ही आता चाललोय. मम्मी दोन गरकू कशाला घेतलेस ग? माझ्यासाठी एक?
तुला
अच्छा, एक माझ्यासाठी मम्मीने गरकू घेतले, एक तिच्यासाठी घेतले. म्हणजे मी चढून गरकून सुद्धा ज्या पुढे पुढे असतात त्या काढू शकतो. त्या तुम्हाला दाखवायला जमणार नाही आहेत, मी जे दाखवायला पॉसिबल होईल ते तेवढंच दाखवेन. तर बघूया पुढे
होय
कोण असेल जीव जीवडा तर तो बाजू व्हा, या कारणाने आपण असं ओरडतो. होय ससा वाटतं, थांब थांब थांब, ससा गेला इथं राहिला. ससा काय थांबत नाही असा. शर्ट यार, ससा गेला इथं. मम्मी असतोच ससा नेहमी नाही. तू बघ तू बघ, कोण वेगळाच आहे मम्मी, ससा नाही. तू घाबरते कशाला, मी आहे ना. गॉगल मध्ये दिसला नाही मम्मी, कोणतरी होता पण. हा ससा नव्हता, ससा पटकन उड्या जातो ग. घाबरू नको तू. कोण? नाही नाही, तो बॉन्ड पडला.
परवा शिकवायचे तिथं मी गेली ना, लवकर आली ना, तेव्हा त्या पोराला चावलेली सश्याच्या.
हा कुठल्या पोरा? सशाच्या पोरा.
ती म्हणते हुंदीर.
कळला ना मला काय बोलतेस ती. म्हणजे शितपाच्या इथं म्हणजे आपल्या वाडीत?
तिथपणचं कंपाऊंड नाही वर वाड्यांच्या वर
हा हा, म्हणजे मेलेला ससा,
चावला कोणी तर त्याची मानगोटी सश्याचा पोर.
म्हणजे मेलेला ससा होता.
म्हणजे सकाळीच मी गेली ना त्याला, रात्री कुणीतरी चावला आणि रक्त बिक्त आलेला होता.
अच्छा हा हा, हम्म हम्म.
मी म्हणते काय हुंदीर, तर हुंदीर नाही ससा, तिचं कान दिसलं मला. मग
अच्छा, मग मेलेला होता ना.
हम्म मेलेला होता
अच्छा, एका एका वर्षी पण इथे असतो नेहमी नाही मम्मी? इथं टाळ्या वगैरे पण असतो. टाळ्या म्हणजे मधमाशाचं पोळं. चल मम्मी काढ हे गवत वगैरे.
तिकड आहे.
तिकडं रस्ता, आपला रस्ता इकडं आहे.
पण तो काढली नाही लोकांनी, चोर चोर लोकांनी.
अशा प्रकारे फायनली आमचं कंपाऊंड आहे इथून. तर आम्ही आता इथे पोहोचलोय. तर ही शिवी बाजूला करते मम्मी आता. आता इथली एक लहानपणाची एक आठवण आहे माझी. मम्मी सांग ना, तू सांगशील तर बरं वाटेल.
कुंपण काढताना
हा म्हणजे आता सेवा काढताना जसं काढलीस तसे.
देव काढताना एक खेळा उडाला, तो डोक्यात त्याच्या बसला,
हा नाही, शुद्ध बोलायची गरज नाही मम्मी, जे आपलं आहे ते आहे.
काटा तुटला, काटा तुटला.
आता जे मम्मीने शेव बाजूला केले ना, तसे शेव बाजूला करत होती, तर ते येत नव्हता एक शेवा.
तो अजून त्याची खुणा आहे.
सो मम्मी जोरात उडवते. आणि आता मी जसा पाठी आहे तर लहानपणी मग तिच्या पाठीच असायचो आणि आताही तिच्या पाठीच आहे. ओके, सो तर तिने जोरात ओढला तर आहे ना उडाला तो माझ्या डोक्यात, आणि डोक्यात आतमध्ये घुसला ना तो डोक्यात घुसला काटा, आणि त्याची खून अजूनही आहे. ही एक आठवण आहे.
चला आता आपण आपल्या कंपाऊंडात एंटर केलंय, बघूया आता आम्हाला तुम्हाला दाखवतो. तीन चार मोठ्या काजू आहेत, लोकांनी बिया ठेवलेत की नाही ठेवलेत बघूयात आपण. मग इथली जांभूळ पण लागली असेल ना ग?
जांभूळ ही बघ,
जांभूळ ही नाही, ती खालची खालती ती मोठी जांभूळ
ही बघ,
लागले.
होय लागली.
हा
हा
मी उद्या जाणार आहे पटरावरती रामबूल भिलेगोंडात.
बघ बघ अजून असे आहेत का? मासा जाणार आहेस?
अरे मला सांगितले पिकायला लागले म्हणून गावाला आलोय मी, जाऊन ते येईन मी.
नाही नाही नको. वरती काजू कधी काढणार आहे?
ठीक आहे, तू कुंडली होतेस, कुंडले होतेस काय? हा मी
होय
कुंडे म्हणजे काय असते ह्याच्यावर मी एक चॅनलला व्हिडिओ टाकले ज्यामध्ये दाखवले मी काजू कुंडे म्हणजे काय असतं. मम्मी शिवाय देते
काय बिया होत्या
नाही ना बिया, लोक ऐकतात की जाऊ दे मरू दे, ज्याच्या ज्याच्या नशिबात येतो त्याला भेटणार. मम्मीला वाईट वाटतंय ते बघून मला वाईट वाटतंय. हे बघा अशा प्रकारे मम्मीने कुडलं होतं, म्हणजे शेवे लावले होते, याचा अर्थ की काजूचे मालक आहेत जिवंत, you can say also. तर असं अशा प्रकारे कुडतात. बट आजकालची लोक अशी झाली आहेत की कुंडले कुडलेल्या काजू वगैरे काय बघत नाही, काजू दिसली की हात मार. हे बघा सगळीकडून कुडलं होतं मम्मीने. आणि हे बघा काजू बी आहेत बी खालना आले काय, हे जुन आहे बी इथे ऑटो फोकस.
मीच ठेवलेले त्या कोवल्या म्हणून. खालनं येऊया मग आधी,
हम्म आहेत मम्मी जुन ह्या काय आहेत?
खालनं येऊया काय?
हा
तिकडनं खालनं येऊया का आधी ही काढायची?
काय इथं काढूया जरा, इथं म्हणजे बसायला भेटेल जरा, मला दोन शब्द बोलायला भेटेल.
तर तू बोलायलास का?
बोलाय म्हणजे जरा व्हिडिओ जरा सांगेन दोन शब्द. इथं आलोय पटापट पटापट.
होय ती काजू लावलेली आहे ती बघ आपण, ती बघ तुझ्या दोन जाड्या होत्या सरकारी.
हा कधी लावलेली का मम्मी?
तू लहान होतास मी कोयती ऐकला, जाडे जाडे दोन होते बिया.
अच्छा हां, अशा प्रकारे इथं कोयती ठेवली आपण, मग हिच्यावरच काढूया ना मम्मी. चल मग आता हे जाऊ कुठे, इथनं जाऊ.
पाणी पी, शेवा काढ. हो
आलो नाही तेव्हा पाणी पी गई मम्मी. ऐक
ठेवली तुला तिथे ठेवायची
मम्मी ये सावकाश. अशा प्रकारे आपण आता पहिल्या काजूखाली आलो आहे.
बोलत आली.
आत्ता चढतोय आम्ही आता, म्हणजे मी चढणार आहे. मम्मी साईडून जसे मागे बघा बाहेरून बाहेरून ज्या माझ्यावरती चढल्याच्या नंतर हातात येणार नाहीत त्यासुद्धा मम्मी बाहेरून गरकुनी काढते आता बिया. आणि मी आता चढेन. काजूखालच्या झाडाखाली बसलो आहे मी. ह्या काजूच्या झाडावर चढायचं आहे आपल्याला आता. त्याच्यानंतर खालती पण एक काजू आहे, त्याच्यावर पण ती लाल बोंडाची आहे, ही पिवळ्या बोंडाची आहे. आहेत का मम्मी काजू? काजू हे बघ दिसतात मला खालून पण. तरीसुद्धा मम्मी बोलते की लास्ट टाईम जेव्हा आली होती तेव्हा खूप बिया होत्या, आता त्या प्रमाणात नाही आहेत, म्हणजे कोणतरी घेऊन गेला. आता जाऊ दे, ज्याचं ज्याच्या नशिबात आहे त्याचा भेटणार. तर आणि अजून एक सांगायचं, टी शर्ट जरा व्हिडिओ टू थाउजंड ट्वेंटी फायची आणि हे टी शर्ट असेल खूप जुनी आहे, चिंता हॅशटॅग चिंतामणीची. तर गावी आपल्याला ह्याच असे यूज होतात टी शर्ट. हवा पण मस्त सुटली आहे, ऊनही आहे दुपार. अरे यार बिया भाई यार. चला तर वेळ न घालवत आपण काजू आता वरती चढतो, मोबाईल घेऊन चढतो का बघूया, let's try. Mobile घेऊन चढतो बघूया.
खाली सुकडी पडलेली आहेत,
एक होय बाबा
म्हणजे कोण घेऊन नसेल गेला. मम्मी तू उगाच म्हणते कोण घेऊन गेला घेऊन गेला.
ते बघ दोन
हम्म. आता हे बघा, आता चढ आता चढण्यासाठी हे बघा हे मुद्दा आहे, इथे शेवे लावलेत.
खाली नाही पण बघी.
इथून चढण्यापेक्षा ना त्यासाठी पण चढू शकतो आणि इथून पण चढू शकतो. सो आता मी इथे आलो, चढतो आता, उगाच रिक्स नको, वरती जाऊन व्हिडिओ काढूया. कोणाचे आभार मानायला पाहिजेत?
काजूची राखण करायला सांगितली ना मी.
कोणाला? अच्छा, राखणवाल्याला तू राखण करायला बोललीस ती, त्याचे आभार मानायला पाहिजेत. हे बघा, ही आपली कोकणातली साधी भोळी माणसं. मम्मी सेइंग की राखणवाल्याचे आभार मानायला पाहिजेत. मम्मी परत यायचं नाही ना मग? थोडे थोडे कोवळे असतील ते आपण काढू ना.
त्यात पावलं नको.
शा मग शाप कोवळे ते कशाला ठेवू मग?
काय करायचं हे घ्या.
म्हणजे एकदम पण कोवळ्या नाही, मग बऱ्यापैकी ते काढतो ना. हे बघा, आता पूर्ण एकदम काजू या टोकाला चढलो एकदम शेंड्याला एकदम. आणि या बघा काजू शेंड्याला मस्त बिया आहेत, बोंड काजू सुकडी पण आहे. ते बघा तिकडे, हे बघा सुकडी झाली तिकडे. हे तोवर आहे अजून, मग इकडे काजू आहे. आणि हे बघा माझ्या मागे सुद्धा काजू आहे. हे बघा खूप काजू आहे. आणि शेंड्यातून हे व्ह्यू बघा, कोकणातलं जंगलातलं व्ह्यू, जंगल, रखरखीत ऊन, त्या उन्हातून लागणारा गरम गरम वारा. तेव्हा तिकडे पण काजू आहे आपलीच. हे बघा निसर्गाची देण बघा, किती छान असं प्रकारे ते बांगडूम आलंय. कलर बघा त्याचा. आता मी असं करतोय की आता ते पुढे आहेत ना काजू बिया, तेव्हा तुम्हाला दाखवतो झूम करून. ते आता माझ्या गरकूने ओढले तरी हातात येणार नाही आहेत, तर त्या खालीच पडणार आहेत.
बघ तू टाइमपास
तर नाही टाइमपास नाही, थोडा थोडाफार ग नाही नाही.
बघ किती आणि कोणाला खाली जायचं नाही.
तर आता मी गरकूने ओढतोय, ते आता माझ्या गरकू आहे. तर मम्मी खालती जमेल ती, कारण मम्मी बोलते की आपण असं बोलतो की मी ओढून ठेवतो, नंतर खालती जाऊन पकडतो, पण <laughs> फास्ट फास्ट आता बोलतो म्हणून का नंतर खाली जाऊन उचलेन, बट ते तसं नाही गावत. सो हे बघा ते गावलेत मला. तर मम्मी ओढतो बघा, हा सुकट पडला. ओल्या बिया पण बघा आता, मग हाताशी येत आहेत ग, हे बघ काढू हाताने. हे बघ तो बघ तिकडे पण सुकट, हॅलो सुकट भाव पडला सुकट.
पुढे वसवू नको. ती ती फांदी शेवटी वडून तुझ्याकडे घे.
हा मग तसंच करतो आता, बघतो ट्राय करतो, तरी पण तू खालतीच थांब.
पुढे थांबू जाऊ नको फांदी.
कुमला मला माहिती आहेत काय, लहानाचा मोठा इथे गावात झालोय ना. मम्मीच्या ते मला कुमला माहिती आहेत काय. कुमला म्हणजे मला गावातला काय माहित नाही असं आहे नाही.
बदलू ते कोयनेला ना सगळा नुसतं मस्त म्हणजे तोरणा म्हणून कोणेत जाताना कोयना धरून लागतं ना.
काय काय अरे मी आपण लहानपणी जायचो ना, मला घेऊन जायच ना.
हा करवंद जांभला
अरे तोरण, अलू, करवंद, जांभळा लय वाटे ना पानावरती, लय भारी लय भारी.
पानावर
आणि बसनी पुण्याला जायची हीच वेगळी नाही, तिथं विकत जाऊन घ्यायचं आणि त्या दादाला सांगायचं बघ गावावर आणलाय.
मी न्यायची पण तिला पुण्यात. होय होय एवढीशी दहा रुपयाला.
अरे महाग तर मम्मी मी का जाय नाही, पिशवी घे, पिशवी भरली माझी, भरली म्हणजे जरा तोल जातोय माझा, म्हणजे जमत नाही, थोडं डिफिकल्ट जातोय. सो आता मी मम्मीला पिशवी बघायची होती.
आणि ते फांदी पूर्ण करा बघू.
लय कुठं करू नको, परत या नको.
ओके
म्हणजे अशी बारीक राहिले तर
ओके. आता मम्मीला मी ऐक घर पिशवी कशी येतो जरा थोडा. ही मम्मी आहे, ही थांब देतो.
लोकांना सांगून आहेत काजू बिया त्या पण वाट
गरकू गरकू गरकूतून येते बघा, गरकूला अडकवले. थांब थांब थांब, गरकू सोडतो. आणि मी पिशवी आता नाही होत नाही इथंच मम्मी खालती पात पातीर
पण भराय नको, ती नंतर घरात जाऊन कर, टाइमपास नको.
मग तो डायरेक्ट पिशवी. ही कसली पिशवी केलीस ग कापड्याची?
काय
अच्छा, पण भारी आहे का पिशवी ती. मम्मी कपडे शिवते ना, सो अडकव अडकवायला हम्म अडकवले बघ, ती तुटू शकते ती आता. या वरती आली, वरती आली, वरती आली, वरती आली, वरती आली.
तुला दाखव म्हणजे तुला दाखव लय भारी काजू
काय काय इथे अशा प्रकारे ह्या ह्याला लावले काटकाला, पिशवी सेट केले. आता तुम्हाला दाखवतो बिया कशा काढतो. मला ॲक्च्युली जमत नाही, बट तुम्हाला मला दाखवायचं आहे की कोकणातली मजा. हा बघा आता घड आहे इथे. सो हा बघा घड आला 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 आला, ये बात ये बघा. आता घरकुने त्याला सेट केले मी. जरा मी रिअलमध्ये बघतोय, तो कॅमेरा थोडं दुर्लक्ष होतंय. सो अरे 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 पडत, अरे अरे शेंडीत आहे ना मी. हे बघा घडच काढतो, म्हणजे नंतर तुम्हाला दाखवायला बरं पडेल. सो तिच्या आयला, अरे तिच्या आयला पडला बॉन्ड एक. जाऊ दे, अशाच वडतो. ह्या गेल्या बी आपल्या पिशवी. ठीक आहे, अजून एक घड दाखवतो तुम्हाला. तो बघ घडच घड आहे भाई. तो बघा, तो बघा अशा प्रकारे त्याला आम्ही गरकुने मागे वडतोय. अरे ज्याला माहिती आहे त्याला माहिती आहे, नाही माहिती त्याला दाखवतोय. त्या घड बघ कसल्या बिया आहेत या, त्याच्यावरती हे मुंग्या आहेत, त्या मुंग्यांना बोलतो वाघ उंबील. ओके, सो कोकणातले सर्व रिअल व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला या.
बोलाव हा
मम्मी मी जर चुकून पडलो तर मला घेऊन जाशील उचलून?
गप नाही बाबा, मला येडा नुसतं काय पण बघ.
ताकद आहे ना तेवढी मम्मी? जस्ट गंमत ऐक, पडणार नाही का बट असा मला व्हिडिओ काढतोय ना, सो चॅनलवरचे कोण येणार नाही न्यायला मला.
तो भाऊ मोबाईल बंद कर. मी
सो ह्या बघा सुकडी बाई पडलो असो. ह्या बघा सुकडी, ह्या बघा सुकडी, सुकडी म्हणजे सुकलेले बिया बघा. घरकू ती बघ तिथे शेंडीत राहिले.
येडा नुसता
ॲक्च्युली मी ते शेंड्याला गेलो होतो तिथे पूर्ण एकदम. सो आता मम्मी घाबरली, मग ते घरकुर काढायला जाऊ नको, कारण का ती फांदी तुटत होती. तेव्हा तुम्हाला दाखवतो. हे बघ कसली पिंजकली फांदी इथून, हे बघा cut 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 झाले हो.
गावलट नुसता. तुला सांगतो कुठल्या खांदीला जातो कुठं ना मग
माझा वजन किती मम्मी? मग काय माझा वजन वाईच.
वाय
मम्मी पण तिकडे काजूवर चढले, तिकडे तिकडे बिया मम्मी होत्या म्हणून शेंडीला गेलो होतो.
पुढे जायचं गरकू कशाला
तरी मग बरा आला मी तुला आवाज दिला, म्हणजे तुला कळला तरी.
सांगते.
तरी तुला बोलतोय पडलो तू घेऊन जाशील की मम्मी मला.
गप काय पण असं बोलायचं नसतं बावळटा.
असं काय नसतं ग,
जाऊ दे, पडले तर पडले दिसते
पुण्य करा काय नाही होणार.
ठीक आहे,
आता काय करू, इकडनं कसं काढू?
त्या नको राहू दे तर
मग त्या तिकडनंच काढ तू मला, माझी हरकू हे.
तुझी
<laughs> आपल्या बिया काढून झालेल्या आहेत, तरी पण मम्मी पुन्हा काढते. तोपर्यंत मी आपल्या मॅचिंग पिशवी आहे ना गुलाबी कलर, तर त्याच्यामध्ये फुल बिया आहेत, त्याच्यामध्ये बोंड पण आहेत. म्हणजे तुम्हाला दाखवण्यासाठी बोंड पण मी बीपासून वेगळे नाही केलेत. तर आता मी त्या ओततो इथे गवतात, त्यानंतर तुम्हाला बघायला मिळतील की किती आपल्याला बिया मिळालेत. So let's begin start. हे बघा, हे आपले इक्विपमेंट्स आहेत आणि आता आपण हे सोडूया. आणि खूप बिया गावल्या आहेत आपल्या. सो आता बघा, खजाना खजाना कोकणचा मेवा. चायला ये बात ये बात ये बात ये बात बाय, म्हणजे what is this यार, खतरनाक. ॲक्च्युली आम्ही खालच्या बाजूला गेलो होतो ना, ती लाल बोंडाची आहे. तर तर आयुष्य पच्चीक लागला, काय दिसतायत यार, क्रेझी. तर आता पटपट पटपट बोंड काढतो. ॲक्च्युली लाल बोंड असते मजा आली असती, पण ती काजू अजून लागली नाही, तिला वेळ आहे अजून लागायला. सो ते आपण नंतर काढू, व्हिडिओ जमली पॉसिबल तर. तर आत्तापुरते एवढ्याच. तर पटापट पटापट मी त्यांचे बोंड काढतो, ठीक आहे. तर अशा प्रकारे आता आपण बोंड काढूया. इकडे एक बिया टाकूया, ही बोंड इकडे पटापट पटापट काढून येतो, म्हणजे आपला टाइमपास नाही आला मध्ये, कारण आधीच लेट झाला आपल्याला. हे अशा प्रकारे बिया काढतात. आता आपली घाई आहे, सो डीपली दाखवत नाही. हे असं आहे, त्याचं फिरवलं की बी इकडे, बोंड इकडे, इकडे इकडे झाले. स्टॉप. अशा प्रकारे आपले बिया काढून होते. काय काय हे बघा, जसं हे बोंड आहे ना, हे डेट आहे, एखादी बी काढली मी, डेट बोंड आहे, वरती चीक असतो, तो चीक थोडा ना ओढून थुकून द्यायचा, आणि त्याच्यानंतर बोंड राहतो ना, हम्म रिलॅक्स रिलॅक्स, खतरनाक, ऑसम. हे बघा, आता आम्ही बिया बोंड काढून झाली आहेत. तर अशा प्रकारे हा बघा, ते घडच होता पूर्ण दाखवण्यासाठी काढला होता. ही बोंड आता काढलेत, काय काय जी रसरशीत होती, रसरशीत म्हणजे जे खायला मस्त एकदम रस, ज्याच्यामध्ये रस असेल ते, तर ते आम्ही खाल्लेत. तरी पण काय काय ते अजून खाईल मी. आणि अशा प्रकारे मम्मी पिशवीत भरते. काय म्हणते मम्मी,
कोवले कशाला लागले?
कोवल्या कुठे काढल्यात? बरोबर काढल्या. तू म्हणतेस का आता जायचं यायचं नाही, भर पटकन मला जरा व्हिडिओ काढायची.
नको सुक्या भर, सुक्या भर पटकन.
हा
मी खाय मी त्या आणते. दाखवला की आता.
पहिल्यासारख्या वाटा नाही राहिल्या मम्मी. हे बघा, हे आपलं कंपाऊंड आहे, ते जंगलात आहे ना, रानामध्ये, तर तिकडे आपण कवाडी वगैरे लावू शकत नाही. सो असे कर्दीचे फांद्या वगैरे तोडून लावतात, त्यांना शेवे असे म्हणतात की कर्दीचा शेवा किंवा अनादर कुठला काट्याचा शेवा लावतात, म्हणजे जेणेकरून कोणी चोरू माणसं <laughs> जाऊ नयेत. सो अशा प्रकारे मम्मी आता शेवे लावते कर्दीचे.
पेटगुलीचा पाला घे बबलू, करपट त्या वासराला जरला
कशा पेडुळीचा मला म्हणजे वासराला. अच्छा अच्छा हां,
आपण कधी येतो.
अलगद अलगद निघाली मम्मी. मी सुद्धा घेतली पिशवी आणि निघालो हॉटेलला. मम्मी एकदा आपल्याला तुला माहिती आहे तर टाळ्या काढल्या होता ह्या झालीत टाळ्या म्हणजे मधमाशाचं पोळं
चोरी पडली बा माझी.
उचल.
चोर चोरी म्हणीत रानात कोण जायचा, तो माती कोणी यायची मारा बिरायची दागिना करून ती बघ.
हम्म. अच्छा, म्हणजे असं काय ती कोण चोर लोक आले अशी रानात गेलो मारता येतात पकडून.
हा मारा मारायची पण त्यांच्या बायकांना काय दागिना असेल तो न्यायचा चोरून मारून.
हा हा, लहानपणी मी ऐकला होता.
अरे हा, आणि मी नाही सुशांत इकडं पाथरीला आलेला होता, काय म्हणतो झटकन आली एकदा
मग ती स्टोरी मी सांगू स्टोरी मम्मी?
रस्त्यावर पाथरीच्या दागी.
हा हा हा, मी एक स्टोरी सांगू. मी लहान होतो ना तेव्हा मी काय ऐकला होता म्हणजे हीच ती स्टोरी की एकदा दोघी जणी बायका कोणतरी गेल्या होत्या, ते एकीकडला सोना तर घेतली ना त्यांनी मागून, आणि दुसरीकडे पण सोना चांदी काय होती मागितली, आणि पायात साखळ्या पण होत्या. तर साखळ्या ती बोलते ना माझ्या पायात निघत नाही, तर साखळ्या लई आलेत, आणि त्याला तूच काढ. मग तो काढा लागला, त्याने डोक्यात काही कोयती घातला त्याच्या असं काहीतरी. हा होय ना, <laughs> मी मला सांगितले स्टोरी.
वय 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 लय अशी घटना घडली रानात, बायका जायच्या पायाच्या चोरीला जायचं
हम्म हम्म.
एकटी.
अशा प्रकारे आपले बियांची व्हिडिओ झालेले आहे, बिया काढून सर्व झालेले आहेत. आता आपण घरी चाललो आहे. तर comment करून सांगा म्हणजे मजा आली की नाही, व्हिडिओ तुम्हाला माझ्या आवडतात की नाही. म्हणजे जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी MHARAKYA, हाच चॅनल आहे. ह्यावरती तुम्हाला कोकणातल्या real video, hashtag real videos, सर्व रिअल व्हिडिओ भेटतील बघायला. तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कोणतरी सरसरलं कोणतरी असेल, सरडा किंवा साप कोणी असेल तर अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हॅशटॅग कोकणी MHARAKYA. Bye bye, see you.